हे किती दुर्दैवी आहे.
कसं बघताय विधान?
मी आयुष्यात एका वडिलांनी लेकीला नदीत फेकून देईन अशी भाषा सुसंस्कृत महाराष्ट्रात कधीच ऐकलेली नाही. त्याच्यामुळे हे धक्कादायक स्टेटमेंट वडिलांचं होतं. म्हणून एक बहीण म्हणून आमची नैतिक जबाबदारी नाही आमच्या बहिणीसाठी जावं. एखादा वडील, ही स्त्री भ्रूण हत्या जशी होते ना तशीच ही लेकीची हत्या होती. आणि हे हत्या करणारे वडील हे दुर्दैवी आहे. हे महाराष्ट्रामध्ये धक्कादायक आहे. एक वडील म्हणतात की लेकीला मी नदीमध्ये फेकून देईन, ही भाषा सुसंस्कृत महाराष्ट्रात एका वडिलांना शोभते? कुठल्या वडिलांना, कुठल्या नात्यात शोभते हो? हे खूप धक्कादायक होतं. आणि ती बिचारी, तिला किती धक्का बसला असेल ह्याचा विचार करा ना तुम्ही. त्याच्यामुळे अर्थातच आमच्या भगिनीला आधार देणं ही आमची नैतिक जबाबदारी होती आणि आहे आणि आयुष्यभर राहील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत संभाजीनगरमध्ये 12 भावांनी महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरल्याचं समोर आलेलं आहे.
हे प्रश्न मला विचारू नका, या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारला विचारा. तंत्रज्ञानाचा वापर करताना अशा गोष्टी सारखंच यांच्या त्या योजनेमध्ये सारख्या चुका कशा निघतात हो? मग ह्यांनी काय केलंय? यांनी डेटा जो कलेक्ट केला तो कसा केला? एवढं तंत्रज्ञान या जगामध्ये आहे, एवढं पण करता येत नाही. इथे ना महिलांना सुरक्षित ठेवू शकतायत, तिथे हिट अँड रनच्या केसेस रोज होत आहेत, ड्रग्ज तर या राज्यात वाढलेलेच आहेत. म्हणजे कोणी आता आमच्याकडे तर कोयता गँग ती तर पुण्यात सगळीकडे फिरत असते. मग ह्या राज्यामध्ये सुरक्षितता राहिली आहे का नाही? नीटचे पेपर लीक होतात. मग ह्या चाललंय का अन्नाधुंदी कारभार चाललाय या देशामध्ये? कारण का ह्यांना घरं आणि पक्ष, इन्कम टॅक्स, CBI आणि ED म्हणजे आईस, हे सोडून यांना वेळ कुठे आहे दुसरं काय करायला किंवा मायबाप जनतेची सेवा करायला? म्हणूनच आदरणीय पवार साहेब म्हणतात की सरकार बदललं पाहिजे.
तुम्ही सरकार येणार असं सांगताय, पण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असेल काय?
हे काळाबरोबर तुम्हाला कळेलच. ही टीम मॅटर्स. आणि अनेक वेळा आम्ही इलेक्शन्स लढलेलो आहोत. आम्ही कुणाचाच एक चेहरा घेऊन लढलेलो नाही. आम्ही वैचारिक पद्धतीने एकत्र आलेलो आहोत आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आणि स्वाभिमानासाठी आणि विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत.
राहुल गांधींचे एक आरक्षणावर स्टेटमेंट परदेशामध्ये केलं गेलं, तुम्ही ऐकलं असेल काय?
हो, ती पूर्ण काही स्टेटमेंट म्हणजे कम्प्लिटली आउट ऑफ कॉन्टेक्स्ट दिसतंय, कारण का त्याचा एकच भाग काढलेला आहे. पण मी एक तुम्हाला सांगते, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा संविधानाची यासाठी आयुष्यभर लढत राहील आणि या देशाचं संविधान बदलायचा प्रयत्न जो भारतीय जनता पक्षाने करण्याचा प्रयत्न केला त्याच्यासाठी पूर्ण ताकदीने श्वासात श्वास असेल, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही लढत राहू आणि ह्या देशाचं संविधान आम्ही कुणालाही बदलू देणार नाही.
धन्यवाद. धन्यवाद.